gurucharitra अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व वर्तले ऐका. साठी वर्षे वांझेसी एका पुत्र झाला परियेसा. आपस्तंब शाखेसी ब्राह्मण एक परियेसी. शौनक गोत्र प्रवरेसी नाम तया सोमनाथ. गंगा नामे त्याची पत्नी पतिव्रता शिरोमणी. वेदशास्त्रे आचरणी आपण करी परियेसा. वर्षे साठी झाली तिसी पुत्र नाही तिचे कुशी. वांझ म्हणोनी ख्यातेसी होती तया गाणगापुरी. पतिसेवा निरंतर करी भक्ती पुरस्सर. नित्यनेम असे थोर गुरुदर्शना येत असे. निरांजन प्रतिदिवसी आणोनी करी श्री गुरुसी. येणे परी बहुत दिवसी वर्तत होती परियेसा. ऐसे असता वर्तमानी संतुष्ट झाले श्री गुरुमुनी. पृच्छा करीती हासोनी तया द्विज स्त्रियेसी. श्री गुरु म्हणती तियेसी काय अभिष्ट असे मानसी. आणित्येसी प्रतिदिवसी निरांजन परोपरी. तुझ्या मनींची वासना सांगे त्वरित विस्तारुण. सिद्धी पाववील नारायण गौरी रमण गुरुप्रसादे. ऐकोणी श्री गुरूंचे वचन करी साष्टांगी नमन. विनवी तसे कर जोडून अपुत्रस्य लोको नास्ति. पुत्राविने स्त्रियांसी पाहो नये मुखासी. पापरूपी महादोषी म्हणती माते स्वामिया. जिचे पोटी नाही बाळ तिचा जन्म निर्फळ. वाट पाहती उभय कुळ बेचाळीस पितृलोकी. पितृचिंतिती मनात म्हणती एखादी सती वंशात. पुत्र व्यालिया आम्हा हित तो उद्धरील सकळाते. पुत्राविने जे घर ते सदा असे अघोर. अरण्य नाही त्यासी दूर यथारण्य तथा गृह. नित्य गंगा स्नानासी आपण जाते परियेसी. घेऊन येती बालकांसी समस्त स्त्रिया कवतुके. कडे घेऊन या बाळा खेळविताती स्त्रिया सकळा. तैसे नाही माझे कपाळा मंद भाग्य असे देखा. जळो माझे वक्षस्थळ कडे घ्यावया नाही बाळ. जन्मोनिया संसारी निष्फळ नव्हे पुरुष अथवा सती. पुत्र पौत्र असती जयासी परलोक साधे तयासी. अधोगती निपुत्रिकासी लुप्तपिंड होय स्वामिया. आता पुरे जन्म मज साठी वर्षे जाहली सहज. आम्हा आता वर दिजे पुढे उत्तम जन्म होय. पुत्रवंती व्हावे आपण अंतःकरण होय पूर्ण. ऐसा वर देणे म्हणून विनवी तसे तये वेळी. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन. पुढील जन्म जाणेल कवन तुते स्मरण कैचे सांग. नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी. करिता जाहलो संतोषी कन्या पुत्र होतील तुझ.
इहजन्मी तुते जाण कन्या पुत्र सुलक्षण. होतील निगुती म्हणोन श्रीगुरु म्हणती तियेसी. श्रीगुरुवचन ऐकोणी पालवी गाठी बांधी ज्ञानी. विनवीतसे कर जोडोनी ऐका स्वामी कृपासिंधू. साठी वर्षे जन्मासी जाहली स्वामी परियेसी. होत नाही विटाळसी माते कैचे पुत्र होती. नाना व्रत नाना तीर्थ हिंडिनेले पुत्रार्थ. अनेक ठायी अश्वत्थ पूजा केली स्वामिया. मज म्हणती सकळे जन करिवो अश्वत्थ प्रदक्षिणा. तेने पुरतील मनःकामना होतील पुत्र म्हणोनी. अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला. विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणोनी. साठी वर्षे येणे परी कष्ट केले अपरंपारी. सेवा करीते अद्यापिवरी अश्वत्थाची प्रदक्षिणा. पुत्र न होती इहजन्मी पुढे होतील ऐसी कामी. सेवा करीतसे स्वामी अश्वत्थाची परियेसा. आता स्वामी प्रसन्न होसी इहजन्मी पुत्र देसी. अन्यथा नोहे बोलासी तुमच्या स्वामी नरहरी. स्वामींनी दिधला मातेवर माझे मनी हा निर्धार. हास्य न करी स्वामी गुरु शकून गाठी बांधिली म्या. पुढील जन्म काम्यासी करीते सेवा अश्वत्थासी. स्वामी आताची वर देसी इहजन्मी कन्या पुत्र. अश्वत्थ सेवा बहुदिवस करिता झाले मज प्रयास. काय देईल आम्हास अश्वत्थ सेविते मूर्खपणे. ऐकोणी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन. अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नोहे परियेसा. निंदा न करी अश्वत्थासी अनंत पुण्य परियेसी. सेवा करिवो आम्हा सरसी तुते पुत्र होतील. आता आमचे वाक्य करी नित्य जावे संगमातीरी. अमरजा वाहे निरंतरी भीमरथी समागमात. तेथे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठाना. सेवा करिवो एकमने आम्हा सहित अश्वत्थाची. अश्वत्थाचे महिमान सांगतसे परिपूर्ण. अश्वत्थ नाम नारायण आमुचा वास तेथे असे. ऐकोणी श्रीगुरूचे वचन विनवीतसे ते अंगणा. अश्वत्थ वृक्षाचे महिमान स्वामी माते निरोपावे. कैसी महिमा असे त्यासी स्वामी सांगावे मजसी. स्थिर होईल माझे मानसी सेवा करीन भक्तीने. श्रीगुरु म्हणती तियेसी अश्वत्थ वृक्षासी निंदा करीसी. महिमा असे अपार त्यासी समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान असे ब्रह्मांड पुराणी निरूपण. नारद मुनी सविस्तारोन ब्रह्मदेवाने सांगितले. ब्रह्मकुमर नारद मुनी नित्यगमन त्रिभुवनी. ब्रह्मयासी पुसोनी आला ऋषी आश्रमासी. नारदा ते देखोनी अर्धपाद्य देओनी पूजा केली उपचारोनी पुसते झाले तयेवेळी. ऋषी म्हणती नारदासी विनंती एक परियेसी. अश्वत्थ महिमा असे कैसी विस्तारावे स्वामिया. ऋषिवचन ऐकोणी सांगता जाहला नारद मुनी. गेलो होतो आजीचे दिनी ब्रह्मलोकी हिंडत.
आपण पुसे स्वभावेसी. अश्वत्थ महिमा असे कैसी समस्त मानिती तयासी विष्णुस्वरूप म्हणोनिया. ऐसा वृक्ष असे जरी सेवा करणे कवणे परी कैसा महिमा सविस्तारी निरोपावे स्वामिया. ब्रह्मा सांगे आम्हासी अश्वत्थ मुळी आपण वासी मध्ये वास ऋषिकेशी अग्री रुद्र वसे जाना. शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिणे शाखे शूलपाणी पश्चिम शाखे विष्णु निर्गुणी आपण उत्तरे वसतसे. इंद्रादिदेव परियेसी वसती पूर्व शाखेसी इत्यादी देव अहर्निशी समस्त शाखेसी वसती जाना. गोब्राह्मण समस्त ऋषी वेदादी यज्ञ परियेसी समस्त मुळांकुरेसी असती देखा निरंतर. समस्त नदी तीर्थे देखा सप्तसागर लवणादिका वसती जाना पूर्वशाखा ऐसा अश्वत्थ वृक्ष जाना. अकार शब्द मूळ स्थान स्कंद शाखा उकार जान फळ पुष्प मकार वर्ण अश्वत्थ मुख अग्निकोणी असे. एकादश रुद्रादिक अष्टवसू आहेत जेका जे स्थानी त्रयमूर्तिका समस्त देव तेथे वसती. ऐसा अश्वत्थ नारायण महिमा वर्णावया शक्त कवन कल्पवृक्ष याची कारण ब्रह्मा म्हणे नारदासी. नारद सांगे ऋषीश्वरांसी त्रयमूर्ती वास ज्या वृक्षासी काय महिमा सांगो त्यासी भजता काय सिद्धी नोहे. ऐसे ऐकोनी समस्त ऋषी विनविताती नारदासी आचारावया विधी कैसी कवणे रीतीने भजावे. पूर्वी आम्ही एके दिवशी पुसिले होते अथर्वणासी. त्याने सांगितले आम्हासी अश्वत्थ सेवा एक रीती. तू नारद ब्रह्मऋषी समस्त धर्म ओळखसी विस्तार करोनी आम्हासी विधिपूर्वक निरोपावे. नारद म्हणे मुनिवरा त्या व्रताचिया विस्तारा सांगेन ऐका तत्परा विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्र मासी अस्तंगत गुरु शुक्रेसी चंद्रबळ नसते दिवसी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त आणिक मासी बरवे पाहुनी या दिवसी प्रारंभ करावा उपवासी शुचिर्भूत होऊनी. भानु भौमवारेसी आतळू नये अश्वत्थासी भृगुवारी संक्रांती दिवशी स्पर्शू नये परियेसा. संधिरात्री रिक्ता तिथी पर्वणीसी व्यतिपाती दुर्दिनादी वैधृती अपराह्न समयी स्पर्शू नये. अनृतद्यूतकर्मबेशी निंदा पाखंडा पाखंड वज्रेसी प्रातर्मौनी होऊनी हर्षी आरंभावे परियेसा. सचैल स्नान करूनी निर्मळ वस्त्र नेसुनी वृक्षाखाली जाऊनी गोमय लिप्त करावे. स्वस्तिकादी शंखपद्मेसी घालावी रंगमाळा परियेसी पंचवर्ण चूर्णेसी भरावे तेथे पद्मात. मागुती स्नान करुणी श्वेतवस्त्र नेसोनी गंगा यमुना कलश दोनी आणोनी ठेवणे पद्मावरी. पूजा करावी कलशासी पुण्या पुण्याहवाचन कर्मेसी संकल्पावे विधीसी काम्यार्थ आपुले उच्चारावे. मग कलश घेऊनी सात वेळा उदक आणोनी स्नपन करावे जाणोनी अश्वत्थ वृक्षासी अवधारा. पुनरपि करुनिया स्नान मग करावे वृक्षपूजन पुरुषसूक्त म्हणोनी पूजा करावी षोडशोपचारे. मनी ध्यावी विष्णुमूर्ती अष्टभुजा आहे ती ख्याती शंखचक्र वरदहस्ती अभयहस्त असे जाना. खडग खेटक एके करी धनुष्यबाण सविस्तारी अष्टभुजी येणे परी ध्यावा विष्णू नारायण. पीतांबर पांघरून सदा लक्ष्मी सन्निधान ऐसी मूर्ती ध्याऊन पूजा करणे वृक्षासी. त्रैमूर्तीचे असे स्थान शिवशक्ती विणे नाही जाण समस्ता ते आवाहनोन षोडशोपचारे पूजावे. वस्त्रे अथवा सुतेसी वेष्टावे तया वृक्षासी पुनरपि संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्या. मनसा वाचा कर्मणेसी भक्तिपूर्वक भावेसी प्रदक्षिणा कराव्या हर्षी पुरुषसूक्त म्हणत देखा. अथवा सहस्रनामेसी कराव्या प्रदक्षिणा हर्षी अथवा कराव्या मौनेसी त्याचे फळ अमित असे. चाले ऐसी स्त्री गर्भिणी उदक कुंभ घेऊनी तैसे मंदगतींनी प्रदक्षिणा कराव्या शुद्ध भावे. पदोपदी अश्वमेध पुण्य जोडे फळप्रद प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. ब्रह्महत्यादी पापासी प्रायश्चित्त नाही परियेसी प्रदक्षिणा द्विलक्षासी ब्रह्महत्या पाप जाय. त्रिमूर्ती वससी जया स्थानी फल काय सांगू प्रदक्षिणी समस्त पापा होय धुनी गुरुतल्पादी पाप जाय. नाना व्याधी हरती दोष प्रदक्षिणा करिता होय सुरस कोटी ऋण असे जास परिहरत परियेसा. जन्म मृत्यू जरा जाती संसार भयनाश होती ग्रह दोष बाधो न शकती सहस्र प्रदक्षिणा केलिया. पुत्र काम्य असे जासी त्या ते फल होय भरवसी मनोवाक्काय कर्मेसी एको भावे करावे. चतुर्विध पुरुषार्थ देता होय तो अश्वत्थ पुत्र काम्य होय त्वरित न करा अनुमान ऋषी हो. शनिवारी वृक्ष धरोणी जपावे मृत्युंजय मंत्राणी काळ मृत्यू जिंकोणी राहती नर अवधारा. त्यासी अपमृत्यू न बाधती पूर्णायुषी होती निश्चिती शनिग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वत्थासी. शनिनाम घेओनी उच्चारावे आपुले जिव्हेनी प्रभू पिंगळ म्हणोनी कोणस्थ कृष्ण म्हणावे. अंतक यम महारौद्री मंद शनैश्चर सौरी जप करावा येणे परी शनी पीडा न होय. ऐसे दृढ करोनी मना अश्वत्थ सेविता होय कामना पुत्रकाम्य तत्क्षणा होय निरुते अवधारा. अमावस्या गुरुवारेसी अश्वत्थ छाया जळेसी स्नान करिता नरासी ब्रह्महत्या पाप जाय. अश्वत्थ तळी ब्राह्मणासी अन्न देता एकासी कोटी ब्राह्मणा परियेसी भोजन दिले फळ असे. अश्वत्थ तळी बैसोण एकदा मंत्र जपता क्षण फळे होतील अनेक गुण वेद पठन केलियेचा. नर एखादा अश्वत्थासी स्थापना करी भक्तीसी आपुले पित्र बेचाळीसी स्वर्गी स्थापी परियेसा.
छेदिता अश्वत्थ वृक्षासी महापाप परियेसी पितृसहित नरकासी जाय देखा तो नर. अश्वत्थातळी बैसोन होम करिता महायज्ञ अक्षय सुकृत असे जाण पुत्रकाम्य त्वरित होय. ऐसा अश्वत्थ महिमा नारदाप्रती सांगे ब्रह्मा म्हणोनी ऐकती ऋषिस्तोम तया नारदापासोनी. नारद म्हणे ऋषीश्वरासी प्रदक्षिणेच्या दहावे अंशी हवन करावे विशेषी आगमोक्त विधानपूर्वक. हवनाचे दहावे अंशी ब्राह्मण भोजन करावे हर्षी ब्रह्मचर्य हविष्यान्नेसी व्रत आपण करावे. येणे परी आचरोन मग करावे उद्यापन शक्त्यनुसार सौवर्ण अश्वत्थ वृक्ष करावा. तो द्यावा ब्राह्मणासी विधिपूर्वक परियेसी श्वेतधेनू संवत्सेसी ब्राह्मणा ते दान द्यावी. वृक्ष वृक्षातळी तिळराशी करावी यथानुशक्तीसी श्वेतवस्त्र झाकोणी हर्षी सुक्षीण ब्राह्मणासी दान द्यावे. ऐसे अश्वत्थ विधान सांगे नारद ऋषी जना येणे परी आचरोण सकळाभीष्ट लाधले. श्री गुरु म्हणती वांज सतीसी अश्वत्थ महिमा आहे ऐसी भावभक्ती असे जासी त्या ते होय फलश्रुती. आचार करिवो येणे परी संशय अंतकरणी न धरी. वृक्ष असे भीमातीरी असे अमर अमरजा संगम तैसे आमुचे असे स्थान. सेवा करिवो एकोमने होईल तुझी मनकामना कन्या पुत्र तुझ होतील. ऐकोनी श्रीगुरूचे वचन नमन करीते अंगणा विनवी तसे कर जोडून भावभक्ती करोनिया. आपण वांझ वर्षे साठी कैचे पुत्र आपुले पोटी वाक्य असे तुमचे शेवटी म्हणून आपण अंगीकारण. गुरुवाक्य म्हणजे कामधेनू ऐसे बोलती वेद पुराणू आता नाही अनुमान करीन सेवा स्वामिया. चाड नाही अश्वत्थासी निर्धार तुमचे बोलासी सेवा करीन तुमची ऐसी म्हणोनी चरणी लागली. ऐसा निरोप घेओनी जाओनी वनिता संगमस्थानी षटकुलात न्हाऊनी सेवा करी अश्वत्थाची. श्री गुरु निरोप जेणे परी तैसी सेवा करी ते नारी येणे परी तीन रात्री आराधिले परियेसा. श्री गुरु सहित अश्वत्थासी पूजा करिता तिसरे दिवशी स्वप्न जाहले तियेसी सांगेन एका चित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येवोनी देतो तिसी भाक काम्य झाले तुझे ऐक सांगेन एक करी म्हणे. जाऊनी गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ प्रदक्षिणा करी होसात नमन करी तू भक्तीसी. जे काय देतील तुजसी भक्षण करी वो वेगेसी निर्धार धरुणी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखोनी सुषुप्तीत से सवेची झाले ते जागृत कल्पवृक्ष असे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करुणी चवथे दिवशी आली आपण मठासी प्रदक्षिणा करुण हर्षी नमन केले तये वेळी. हासोनिया श्री गुरु मुनी फळे देती तिसी दोनी भक्षण करिवो संतोषोनी काम्य झाले आता तुझे.
भोजन करिवो तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य कन्या पुत्र दोघे तुते दिले आजी परियेसा. पारणे करोणी विधीसी मग भक्षावे या फलासी दान द्यावे ब्राह्मणासी जे काय पूर्वी निरोपिले. व्रत संपूर्ण करोणी केले दान ते भामिनी तेचे दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळशी. मौन दिवस तीन वरी भोजन करी हिरवे खापरी श्वेत वस्त्र नेसोनी नारी कवनाकडे न पाहिचे. येणे परी तिन्ही निशी क्रमिल्या नारीने परियेसी सुस्नात होऊनी चौथे दिवशी आली श्री गुरुचे दर्शना. पती समवेत येऊनी पूजा करीती एकाग्रमणी श्री गुरु म्हणती संतोषोनी पुत्रवंती व्हावे तुम्ही. ऐसे नमुनी श्री गुरुसी आली आपुल्या मंदिरासी. ऋतू दिधला पाचवे दिवशी म्हणून कन्या परियेसा. येणे परी ते नारी जाहली ऐका गरोदरी ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणतसे. म्हणती पहा नवल वर्तले वांजेसी गर्भधारण केवी झाले सोमनाथ विप्र भले करीतसे आनंद. सातवे मासी ओटी भरिती अक्षय वाणे ओवाळीती श्री गुरुसी विनोदावरी प्रीती वाणे देवविती कौतुके. आठवे मासी तो ब्राह्मण करी सीमंत विधान गुरु निरोपे संतोषोण देती वाणे ग्रामात. अभिनव करीती सकळही जाण म्हणती वांजेसी गर्भधारण पांढरे केश म्हातारपण वाणे देती कौतुके. एक म्हणती श्री गुरु प्रसाद श्री नृसिंहमूर्ती भक्तवरद त्याची सेवा करिता आनंद लाधे चारी पुरुषार्थ. त्रयमूर्तींचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर भक्तजना मनोहर प्रगटला भूमंडळी. ऐसे नाना परी देखा स्तोत्र करीती गुरुनायका वाणे देत ते बालिका अत्योल्हास तिच्या मने. वाणे देऊनी समस्तासी येऊनी नमिती श्री गुरुसी भक्तवत्सल परियेसी आशीर्वचन देतसे. संतोषोनी विप्रवणिता करी साष्टांग दंडवता नाना परी स्तोत्र करिता विनवीतसे परियेसा. जय जया परमपुरुषा तूची ब्रह्मा विष्णू महेशा तुझे वाक्य जाहले परिस सुवर्ण केला माझा देह. तू तारावया विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी त्रयमूर्ती तुची होसी अन्यथा नव्हे स्वामिया. तुझी स्तुती करावयासी अशक्य आपुले जिव्हेसी अपार तुझ्या महिमेसी नाही साम्य कृपा सिंधू. येणे परी स्तोत्र करुणी श्री गुरुचरण वंदुनी गेली निरोप घेऊनी आपुले गृहा परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत जाहली शुभदिनी समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविती जातकाते. ज्योतिषी म्हणती तये वेळी होईल कन्या मन निर्मिळी अष्टपुत्रा वाढेल कुळी पुत्रपौत्री नांदेल. येणे परी ज्योतिषी जातक वर्तविले परियेसी सोमनाथ आनंदेसी दानधर्म करिता जाहला. दहा दिवस क्रमोनी सुस्नात झाली ते भामिनी कडिये बाळक घेऊनी आली श्री गुरुदर्शनासी. बालक आणोनी भक्तीसी ठेविले श्री गुरुचरणापाशी नमन करी साष्टांगेसी एक भावे करोणिया. आश्वासोनी श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंती बहुत परी संतोषवित्ती प्रेम भावे करोणिया. उठोनी विनवीती श्री गुरुसी पुत्र नाही आमुचे कुशी सरस्वती आली घरासी बोल आपुला सांभाळावा.
ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन न करी मनी अनमान तू ते पुत्र होईल. म्हणोनी तिये कुमारीसी कडिये घेती प्रीतीसी सांगता ती समस्तासी तये कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहु इसी होईल आपण शतायुषी पुत्राचे पौत्र नयनेसी पाहिल आपण अहेवपणे. होईल इसी ज्ञानी पती त्या ते चारी वेद येती अष्टैश्वर्ये नांदती प्रख्यात होऊनी भूमंडळी. आपण होईल पतिव्रता पुण्यशील धर्मरता हिची ख्याती होईल बहुता समस्ता इसी वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल इचे दर्शन काजा आणिक पुत्र होईल तुझ म्हणून श्रीगुरु बोलती. येणे परी श्रीगुरुमूर्ती कन्या लक्षण सांगती विप्रवणिता विनय वृत्ती म्हणे पुत्र व्हावा मज. श्रीगुरु म्हणती तियेसी पुत्र व्हावा तुझ कैसी योग्य पाहिजे वर्षे तिसी अथवा शतायुषी मूर्खपै. ऐकोनी श्रीगुरूच्या वचना विनवी तसे ते अंगणा योग्य पाहिजे पुत्र आपणा तयासी पाच पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती वर देती तेने रीती संतोषोणी घरा जाती महानंद दंत तिसी. पुढे तिसी पुत्र झाला वेदशास्त्री विख्यात भला पाच पुत्र तो लाधला. नामकरणी श्रीगुरूचा कन्या लक्षण श्रीगुरुमूर्ती निरोपिले होते जेणे रीती प्रख्यात झाली सरस्वती महानंद प्रवर्तला. यज्ञ करी तिचा पती प्रख्यात नाम दीक्षिती चहुराष्ट्री त्याची ख्याती म्हणून सांगे सिद्धमुनी. साठी वर्षे वांझेसी पुत्र जाहला परियेसी सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कृपा श्री गुरुची. निर्धार असे ज्याचे मनी त्यासी वर देती तत्क्षणी एको भावे या कारणी भक्ती करावी गुरुची. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे gurucharitra विस्तार भजा भजा हो श्री गुरु सकळाभीष्ट लाभे तुम्हा. जो भजेल श्री गुरुसी एको भावे भक्तीसी त्यासी दैन्य कायसी जे जे मागेल ते देईल सत्य. गुरुभक्ती म्हणजे कामधेनू अंतःकरणी नको अनुमान जे जे इच्छित भक्तजनू समस्त देईल परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे वृद्धवंध्या संतानप्राप्ती नमः. एको एकोणचत्वारिंशत्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.